पिंपळगाव बहुला एज्युकेशन सोसायटी संचलित ज्योती माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य, इंडिपेंडंट सेकंडरी टीचर्स युनियनचे राज्य अध्यक्ष, एक व्यासंगी व्यक्तिमत्व रोहित गांगुर्डे यांनी तेहतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून नियत वयोमानानुसार तीस जून रोजी सेवानिवृत्ती घेतली. त्यांच्या या सेवापूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने पिंपळगाव बहुला एज्युकेशन सोसायटीचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोहित गांगुर्डे यांनी आपल्या सेवा कार्यकाळात विद्यालयाच्या प्रगतीसाठी विद्यार्थी हितासह शालेय प्रशासनाच्या कामकाजात विविध अंगाने सुधारणा करून विद्यालयाचा नावलौकिक वाढविण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या कार्यात त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करणारे विद्यालयाचे शिक्षकेतर कर्मचारी विष्णुपंत घुगे हे देखील नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. या दोनही मुख्याध्यापक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शाळेच्या योगदानात भरीव अशी कामगिरी केली. त्यांच्या सेवापूर्तीने सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी भावूक झाले. कार्यक्रमासाठी नाशिक महानगरपालिकेचे उपअभियंता गांगुर्डे तसेच जिल्हा परिषद उपशिक्षणाधिकारी पाटोळे, संस्थेचे पदाधिकारी ॲडव्होकेट गिरीश घुगे, प्रकाश नागरे, वाडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप गीते, विष्णुपंत नागरे, शिवाजी भावले, दत्तात्रय नागरे, प्रशांत तिवडे, सजन तिवडे, शरद घुगे, पैलवान हेमंत घुगे, वैभव नागरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यालयाच्या ज्येष्ठ शिक्षिका सौ हासे यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन रमेश कापडे यांनी केले तर आभार प्रदर्शन अरविंद आहिरे यांनी केले. कार्यक्रमासाठी अण्णासाहेब शिरोळे, नरेंद्र शिरसाट, अरुणा ठोंबरे, सुवर्णा घुगे, निर्मला पवार, उमेश गुरव, पंकज नागरे, राजेंद्र पाटील, संतोष शेजवळ, भरत आव्हाड यांनी विशेष परिश्रम घेतले.
निरोप समारंभाच्या या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असलेले आदरणीय उपशिक्षणाधिकारी पाटोळे सर, दोन्ही सत्कार मूर्ती आमच्या वहिनी साहेब, या संस्थेचे आदरणीय गुरुवर्य बाबाजी, इकडे बसलेले आमचे पाठीमागे मित्र विष्णुपंत भिवाजी भाऊ भावले, वकील साहेब, घुगे साहेब, इकडे प्रकाश शेठ आहेत, सगळे आमचे जुने विद्यार्थी आहेत, समोर बसलेले सगळे बालगोपाळ आहेत, इकडे शेजवळ आहे, भावसा आहे, भावसाची कुस्ती मला अजून आठवते आहे, त्याला आज आठवली असेल. या सगळ्या जुन्या गोष्टी गेली. मग मला सांगितलं की मी आता शाळेतून सेवानिवृत्त, पण त्यांनी काय आम्हाला परत शाळेत कधी बोलवलं नाही आणि निरोप समारंभाला पण बोलवलं नाही. असे आमचे मित्र आहेत.
या शाळेच्या प्रांगणामध्ये मी मला वाटतं चौऱ्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव नंतर परत काय आलेलो नाही. बत्तीस वर्ष तेहतीस वर्ष या शाळेला स्थापना होऊन झालेली आहेत. आणि तुम्ही सगळ्यांनी हा शाळेचा मी आता ऐकलं, त्या विषयाकडे मी नंतर बोलणारच आहे, मला थोडं बोलायचं म्हणून मी जाणीवपूर्वक या ठिकाणी आलेलो आहे. की तुम्ही जे काय काम केलेलं आहे, ज्या ठिकाणाहून तुम्ही आलेला आहात, तर तुमचं लहानपण, बालपण, शाळा आणि तुमचा कालखंड हा सगळा मी डोळ्यांनी पाहिलेला आहे आणि माझाही तुम्ही डोळ्यांनी पाहिलेला आहे. आपण एका सगळ्याच समयाच्यातली माणसं आहोत. आणि मग अशी माणसं फिनिक्स पक्षाप्रमाणे उभारी घेऊन स्वतःचं अस्तित्व निर्माण करतात, स्वतःसाठी काय करत असताना समाजासाठी काय करतात, आणि ही माणसं काय करत असताना एक आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न करतात आणि आदर्श घालून देतात. आणि त्यांच्या सेवेचा आजचा हा निरोपाचा समारंभ आहे आणि त्यांच्या सेवेच्या वेळेला त्यांनी केलेल्या कामाची पावती, त्यांना शाबासकीची थाप देण्यासाठी खरं म्हणजे आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. सगळ्यांनी सरांचे काम सांगितलेलं आहे, सगळं सांगितलेलं आहे. रोहित गांगुर्डे सर मुळात वाचनाची आवड आहे, लिखाणाची आवड आहे आणि अतिशय सोजवळ असा माणूस, अतिशय प्रेमळ असा माणूस, कधी रागावताना मला कधी दिसलेला नाही, कधीच रागवताना दिसलेला नाही, आमच्या सोबत असताना कधी रागवताना दिसलेला नाही. क्रोध नावाची गोष्टच नाही. सातत्याने सर्व समावेशक असं नेतृत्व, सर्व समावेशक असं शिक्षक, गुरु. भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना अशी उपमा दिलेली आहे, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म. गुरुर साक्षात परब्रह्म म्हणजे गुरूंना परब्रह्माची उपमा दिलेली आहे, ती वावगी नाहीये. त्या परब्रह्म म्हणून.
हा गमतीचा भाग असला तरी तसं काही होणार नाही, हे सगळं होत राहील. गीते सरांनी त्या अपेक्षा गैर आहेत असं नाही. मला कधी कधी काही स्टोरी फेसबुकवर लिहिण्याची सवय आहे आणि आज आपण ज्या जागेवर बसलेलो आहोत ती जागा अगोदर कशी होती सगळ्यांना माहीत होती. ते म्हशीचं प्रकरण मी फेसबुकवर लिहिलं, इथं कबड्डी सारख्या उड्या मारत मारत जाव्या लागायच्या, कुठे पायाला काय होईल सांगता येत नसायचं. आणि राजाभाऊ नागरे नगरसेवक झाल्याबरोबर त्यांनी ही जागा कॉन्क्रिटीकरण करून दिली आणि म्हणून या ठिकाणी शाळेत सगळ्या मुलांना चांगली सुविधा प्राप्त झाली. हे राजाभाऊंचं योगदान कोणी विसरणार नाही. कारभारी दादा नागरे, बाळकृष्ण नाना घुगे, बेंडू पाटील भावले या सगळ्यांचं, त्याचबरोबर सर्व संचालकांचं योगदान इथं आहेच. शिक्षणाबद्दल नानांना प्रचंड आस्था होती, त्यांचं अक्षर सुद्धा मोत्यासारखं होतं. आणि त्यावेळी नानांनी सांगितलं की सर, ही शाळा तुमची आहे, तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य राहील. आणि त्यावेळी भिवाजी भावले, प्रदीप गीते, मी, सुदाम नागरे अशी आमची टीम इथं कामाला लागली. आणि त्यांनी सांगितले कोणत्याही परिस्थितीत शाळेतून इथून जायचं नाही, आणि म्हणून मी इथं टिकलो. गीते सर पोलीस खात्यात नोकरीला होते. ड्युटीवरून आल्यानंतर आम्ही टेंभीला रात्री सात सात वाजेपर्यंत मुलांना घेऊन खेळायचो. आयरे सर सोबत असायचे. शाळेत आम्ही कधी यायचो घरी कधी जायचं माहित नसायचं. घरचे लोक म्हणायचे शाळा तुमच्या नावावर केली का? आम्ही म्हणायचो हो, शाळा आमच्या नावावर केलेली आहे. गीते सरांचा एक धरारा धाक मुलांना असायचा. त्यांनी मुलांना सांगितलं होतं की शाळेतून घरी येताना हळूहळू यायचं नाही, पळत यायचं. ज्याचे साक्षीदार भाऊसाहेब बोराडे, संतोष शेजवळ आहेत. घरातून निघालं की पळत शाळेत यायचं आणि शाळा सुटली की पळत घरी जायचं. त्यांना चंचल विद्यार्थी आवडत होते आणि सुरुवातीच्या काळात ते जोपर्यंत आमच्यामध्ये होते हे चंचल विद्यार्थी घडवण्याचं काम त्यांनी अतिशय नेटाने केलेलं आहे. आणि म्हणून या निमित्ताने सर्व संस्था चालकांचं आम्हाला मार्गदर्शन आहे. मी मुख्याध्यापक झाल्यानंतर प्रकाश नागरे असतील, राजूभाऊ असेल, विष्णुपंत नागरे असतील, विश्वासप्पा नागरे असतील, अरुण भाऊ, या सगळ्यांनी सांगितलं की सर तुम्ही मुक्तपणे काम करा. आणि खरोखर दोन वर्षात दत्तू भाऊंसह कोणत्याही संचालकाने तुम्ही काय कार्यक्रम घेतलेला आहे, कसा घेतलेला आहे याच्याबद्दल मला एका शब्दाने विचारलं नाही. काम करण्याचं स्वातंत्र्य पूर्णपणे दिलं. आणि ज्या ठिकाणी प्रशासकाला काम करण्याचं स्वातंत्र्य असतं त्याने जमिनीवर राहून, हवेत नाही जायचं, जमिनीवर राहून काम करायला पाहिजे. ती सगळी संधी मला या ठिकाणी सगळ्यांनी उपलब्ध करून दिली. काळू तोडे, सजन तोडे, त्याचबरोबर इतरांनी सांगितलं की सर काय असेल शाळेसाठी तर सांगा. म्हटलं शाळेसाठी ज्यावेळी आम्ही मागितलं, काळू तोडे यांनी तात्काळ लगेच दोन कपाटं शाळेला उपलब्ध करून दिले. त्याने आणखी सांगितलं की शाळेसाठी काय काय पाहिजे ते सांगा. देणारे लोक हात आहे अनेक आहेत, जसं तुम्ही म्हटलं देणाऱ्याचे हात हजार आहेत, गांगुर्डे साहेब पण म्हटले. आपली जोळी दुबळी आहे आणि ती जोळी भविष्य काळात आपल्याला भक्कम करायची आहे. माझा स्वभाव कसा आहे, आयरे सरांनी वर्णन केलं, सगळ्यांना माहित आहे, त्याच्यात बदल होणार नाही. माझी बायको पण घरी कधी कधी तक्रार करते, हा माणूस फार टिंब टिंब आहे, रिकामी जागा सांगत नाही, बायकोच्या चुगल्या करू नयेत, पण सार्वजनिक ठिकाणी केलं तर हरकत हरकत नाही.
पण आपल्या स्वभावात बदल होणार नाही. मला माझ्या सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनींनी दोन वर्ष अतिशय उत्तम असं सहकार्य केलं. ज्यांचं काही चुकलं त्यांना मी ऑफिसमध्ये घेऊन सांगितलेलं की अशी अशी चूक झालेली आहे. सार्वजनिक पद्धतीने त्यांना कधीच सांगितलं नाही. आणि नंतर मी खुल्या दिलाचा माणूस असल्यामुळे त्यांना हे पण सांगितलं की माझं काही चुकलं असेल तर ते पण तुम्ही मला सांगा, दुरुस्ती करण्याची संधी आहे. निंदकाचे घर असावे शेजारी, आपली निंदा जो करतो तोच खरा आपला मित्र असतो. आणि म्हणून या तेहतीस वर्षाच्या सेवेत या शाळेसाठी आम्ही थोडंफार काही करू शकलो, खूप काही केलं असं म्हणत नाही, आम्ही थोडंफार काही करू शकलो. यामध्ये सर्वांचा सहभाग आहेच. विष्णुपंत घुगे यांचाही मोठा सहभाग आहे. मागच्या वर्षी पाचवीच्या विद्यार्थी आणण्यासाठी काय शब्द वापरले त्यांनी, ती एक शब्दात व्याख्या आयरे सरांनी केलेली आहे. आणि जर तसं झालं नसतं तर परिस्थिती बदललेली असती. आपल्याला प्रशासनात राहिल्यानंतर साम दाम दंडभेद या सगळ्या गोष्टीचा वापर करावा लागतो. तो आम्ही करण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थ्यांना जेवढं शक्य आहे तेवढं देण्याचा प्रयत्न केला. आता तुमची बसण्याची क्षमता संपलेली आहे मला माहित आहे आणि मी पुन्हा येणार आहे, पण कधीतरी, नेहमी नाही. तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छांच्या जोरावर मी या ठिकाणी माझा प्रशासकीय कार्यकाल पूर्ण केलेला आहे. पाटोळे साहेबांना आणखी एका कामासाठी जायचं आहे आणि ते माझे मित्र असल्यामुळे ते म्हटले की मी येतो, आणखी दोन तीन.
Star twenty four fast न्यूजसाठी भाऊसाहेब बोराडे.